परवा रंग शारदाला जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मेळावा झाला त्याच्यात सन्माननीय राजसाहेबांनी काही तज्ज्ञ बोलवले होते. त्यानुसार ईव्हीएम मध्ये कशा पद्धतीने घोळ होतो किंवा होऊ शकतो याबाबतचं प्रात्यक्षिक त्या तज्ज्ञांमार्फत आम्हाला सगळ्यांना पदाधिकाऱ्यांना दाखवलं गेलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जर आपण बघितलं असेल की ईव्हीएम वर पूर्वी जी पांढरी काच होती त्याच्याऐवजी काळी काच आली. ती काळी काचच ही संशयास्पद आहे. इतक्या वर्ष नव्हती, या वर्षी का आली? ज्याच्याने चिठ्ठी बटन दाबल्यानंतर चिठ्ठी येते असं दिसतं, परंतु ती चिठ्ठी खरंच पडते का? आणि आम्ही दिलेलं मतदान ज्या पक्षाला, ज्या उमेदवाराला आम्ही जे मतदान केलंय ते नक्की त्याच पक्षाला किंवा त्याच उमेदवाराला होतं का, याबाबत साशंकता निर्माण करणारी आहे. निवडणूक आयोग अनेक वेळेला सांगतात की ईव्हीएम हॅक होत नाही, ईव्हीएम हॅक होत नाही, परंतु हा जो काही प्रकार आहे हा ईव्हीएम अगोदरच प्रोग्राम सेट करण्याचा हा प्रकार आहे. नमस्कार, मी RAHUL KAMAT, ठाणे जिल्हा संघटक आणि शहराध्यक्ष मनसे डोंबिवली. सन 2017 पासून सन्माननीय राजसाहेब मतदार यादीतला जो घोळ असेल, म्हणजे दुबार मतदारांची नावं असतील किंवा काही ठिकाणी असं झालंय मयत नावं आहेत, काही ठिकाणी स्थलांतरितांची नावं आहेत, काही ठिकाणी अशी की नावं आहेत पण लोक तिथे राहतच नाही, या सगळ्या प्रकारावर त्याचबाबत ईव्हीएम मधले जो काही घोळ होतो याबाबत सातत्याने आवाज उठवत आहेत. आपल्याला माहित असेल की जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत, मध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट असेल, अगदी तृणमूल काँग्रेसचे अध्यक्षा ममता बॅनर्जी यांना देखील सन्माननीय राजसाहेबांनी याबाबतची त्यांनाही भेटून निवेदन सादर केलं होतं आणि या सगळ्या एकंदर प्रक्रियेविरुद्ध जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं त्याबाबत आवाज उठवण्याकरता त्यांनी सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेतला होता, परंतु त्यावेळेला काही शक्य झालं नाही. परंतु आता लोकसभेच्या निवडणुकानंतर अचानक जी विधानसभेपर्यंत म्हणजे केवळ 4 महिन्यात मतदारांमध्ये जी लक्षणीय वाढ झालेली ही खरं तर संशयास्पद आहे. आणि यानुसार ज्या वेळेला मतदार याद्यांची तपासणी केली त्यानुसार असं दिसायला आलं की एकाच पत्त्यावरती अनेक लोक राहतात किंवा काही ठिकाणी मतदार याद्यांमध्ये ज्यांची नावं आहेत ती लोक प्रत्यक्षात तिथे राहतच नाहीयेत आणि म्हणजे याचा अर्थ ते बोगस मतदार आहे. जे मतदार खरे आहेत त्यांची लोकसभेला किंवा विधानसभेला त्यांची नावं वगळली गेली होती आणि म्हणजे खऱ्या मतदारांनी प्रामाणिकपणे रांगेत उभं राहून, उन्हातान्हात उभं राहून जर मतदान करायचा त्यांचा जो प्रयत्न असतो त्याच्यावरती हा पाणी फेरण्याचाच सगळा प्रकार निवडणूक आयोगाकडनं सर्रासपणे चालू आहे. आणि याबाबत परवा जो काही मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये सन्माननीय राजसाहेब यांनी आवाहन केल्यानुसार ओरिजिनल शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष असे सर्वजण सहभागी झाले होते. त्याचबरोबर जर आपल्याला आपण जर बघितलं असेल तर शिंदे गटाचे काही आमदार असतील, अजितदादा पवार यांच्या गटाचे काही आमदार असतील, त्यांनी देखील याबाबत मतदार यादीबाबत साशंकता व्यक्त केली आहे. काल मुंबई भाजपचे माजी अध्यक्ष आशिष शेलार यांनी देखील याबाबत मतदार यादीत घोळ आहे याबाबत त्यांनी देखील यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. तर त्यानुसार ही मतदार यादीचं सगळं पुनर्विलोकन आणि ती मतदार यादी साफ होणं आणि ती खऱ्या मतदारांची होणं हे आम्हाला अपेक्षित आहे.
तुमच्या मते निवडणुका कशा पद्धतीने व्हायला हव्या?
कशा पद्धती म्हणजे अत्यंत पारदर्शक पद्धतीने जे मतदार खरे मतदार आहेत त्यांची नावं मतदार यादीत असली पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की मतदार तिथे त्या पत्त्यावरती राहतच नाही आणि मग अशा मतदारांबद्दल साशंकता निर्माण होते. खरे मतदार जे असतात त्यांची नावं काही कारणास्तव वगळली जातात आणि मग ती वगळली गेल्यानंतर जे खरोखर प्रामाणिक मतदार जे वर्षानुवर्ष एका पक्षाला एका विचारधारेला बांधील असतात पण त्यांची नावं नसल्या कारणाने त्यांना मतदानाच्या हक्कापासून ते वंचित राहतात. ही प्रक्रिया अत्यंत चुकीची आहे. त्यामुळे खरे मतदारांचीच मतदार यादी असली पाहिजे आणि खऱ्या मतदारांच्या मतदार यादीनुसारच निवडणुका ह्या झाल्या पाहिजे.
ईव्हीएम मशीनबाबत तुमचं काय मत?
परवा रंग शारदाला जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मेळावा झाला त्याच्यात सन्माननीय राजसाहेबांनी काही तज्ज्ञ बोलवले होते. त्यानुसार ईव्हीएम मध्ये कशा पद्धतीने घोळ होतो किंवा होऊ शकतो याबाबतचं प्रात्यक्षिक त्या तज्ज्ञांमार्फत आम्हाला सगळ्यांना पदाधिकाऱ्यांना दाखवलं गेलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जर आपण बघितलं असेल की ईव्हीएम वर पूर्वी जी पांढरी काच होती त्याच्याऐवजी काळी काच आली. ती काळी काचच ही संशयास्पद आहे. इतक्या वर्ष नव्हती, या वर्षी का आली? ज्याच्याने चिठ्ठी बटन दाबल्यानंतर चिठ्ठी येते असं दिसतं, परंतु ती चिठ्ठी खरंच पडते का आणि आम्ही दिलेलं मतदान ज्या पक्षाला ज्या उमेदवाराला आम्ही जे मतदान केलंय ते नक्की त्याच पक्षाला किंवा त्याच उमेदवाराला होतं का याबाबत साशंकता निर्माण करणारी आहे. त्याच्यात असंही सांगितलं, निवडणूक आयोग अनेक वेळेला सांगतं की ईव्हीएम हॅक होत नाही, ईव्हीएम हॅक होत नाही, परंतु हा जो काही प्रकार आहे हा ईव्हीएम अगोदरच प्रोग्राम सेट करण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे या ईव्हीएम वर निवडणुका घेण्याच्या आणि भारताचे पंतप्रधान मोदीजी यांनी देखील खरं तर याबाबत आपलं मत मांडलेलं आहे की अमेरिकेसारख्या प्रगत देशात सुद्धा बॅलेट पेपरवर जर मतदान होतं तर भारतातली सर्वात मोठी लोकशाही मानला जाणाऱ्या या भारत देशात देखील बॅलेट पेपरवर मतदान होऊ शकतं. आणि बॅलेट पेपरवर मतदान झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी, कोण खरं कोण खोटं आणि बाकी सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.